नवीन वर्षाची सुरुवात तर झालेली आहे आणि नवीन वर्षात नवीन संकल्प, तेच म्हणजे पौष्टिक जीवनशैली स्वीकारायचा आपण प्रयत्न करतो. तर ही आहे ना परफेक्ट अशी डिटॉक्स चटणी आहे, हेल्दी आहे, महिनाभर मस्त टिकते आणि खूप छान अशी कुरकुरीत होते, सॉफ्ट नसते ही चटणी, छान लागते खाताना. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष नवीन संकल्पाला सुरुवात होते आणि सगळ्यात पहिला संकल्प जवळपास सगळ्यांचाच असेल तो म्हणजे वेट लॉस करणं, जीवनशैलीमध्ये बदल करणं. जसा तुमचा आहे तसा माझाही आहे. आता जेव्हा आपण डाएट म्हणतो, आहार म्हणतो, त्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोट छान साफ झालं पाहिजे, क्लीन झालं पाहिजे. काही काहींना मलावरोधाचा त्रास असतो, नसला तरी जवस हे कायम रोजच्या आपल्या आहारात थोडं थोडं का असेना असलं पाहिजे. म्हणूनच आपण आज ही मस्त एक डिटॉक्स चटणी बनवत आहोत, म्हणजे थोडक्यात जवसाची चटणी करत आहोत. अतिशय पौष्टिक, रुचकर लागते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. शंभर ग्रॅम इथे मी घेत आहे जवस. जवस हलकेसे आपण आधी भाजून घेऊयात. जवस खूप ओव्हर रोस्ट करायची गरज नाही, हलकासा त्याला अशी ग्लेज यायला सुरुवात झाली की यामध्ये पुढचे आपण सगळं सामग्री घालूयात. एक मोठा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा जिरं, डाळवं आहे एक मोठा चमचा फुटाणे डाळ मी इथे घेतेय. फुटाणे घातले तरी चालेल किंवा चणा डाळ आहे, चणा डाळ चमचाभर घातली आणि ती जवस सोबतच भाजून घेतली तरी काही हरकत नाही. काळे मिरे तीन ते चार, लसूण पाकळ्या दहा ते बारा आणि खूप सारे कढीपत्त्याची पानं. आता ही बऱ्यापैकी ड्राय झालेलीच पानं आहेत. आता हे पुन्हा सगळं एकत्र आणखी एक तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं आहे. चला, खमंग असा सुवास तरवळायला सुरुवात झाली, याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार आहे. आता गॅस करते बंद आणि हे हलकंसं आपण थंड करून घेऊयात. चला तर मग हे सगळं थंड झालेलं मिश्रण मी खलबत्त्यामध्ये काढून घेतलेलं आहे. जी कुटून चटणी बनवली जाते ना त्याची चव आणि मजा न्यारीच लागते. आता यामध्ये दोन चमचे मी घालते लाल तिखट, आपलंच मधुराज रेसिपीचं आहे, बॅडगी मिरची पावडर अमेझॉनवर उपलब्ध आहे, जाऊन नक्की चेक करा. आणि कशी कुठे ऑर्डर करायची त्याचे सगळे डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस एकजीव करूयात. मीठ, मिरची आणि मस्तपैकी कुटून घेऊयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. छान अशी कुटून कुटून घ्यायची, पण खूप बारीक पूड करायची अजिबात गरज नाहीये, फक्त अशी एकजीव करून घ्यायची. आता इथे बघू शकाल चटणी छान अशी कुटली गेली आहे, पण ॲट the same time खूप अशी बारीक मी नाही केलेली, कारण चटणी अशी ओबडधोबड खायलाच खूप छान लागते. पण तुम्हाला अगदी पूड चटणी आवडत असेल तर अगदी बारीक केली तरी काहीच हरकत नाही. वाह, तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतेय चटणी. तर ही चटणी हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. महिनाभर ही चटणी छान टिकते, महिन्यापेक्षा जास्त दिवसही टिकते, पण मस्त लागते. रोज एक चमचाभर या चटणीचा खाऊ शकता, भातासोबत, पोळीसोबत, अगदी पौष्टिक आहे. मुख्य म्हणजे जे तंतुमय पदार्थ किंवा फायबरची आवश्यकता असते आपल्या शरीराला, ती आवश्यकता या चटणीमधून पूर्ण होते आणि सगळे छान छान पौष्टिक असे जिन्नस आहेत. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पौष्टिक रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.